मंडळी, कल्पना करा की एका स्वातंत्र्यवीरानं आपलं सगळं आयुष्य फक्त देशासाठी झोकून दिलेलं आहे. भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यानं परदेशात राहूनही आपल्या देशासाठी लढा दिला, अनेक अडचणी सहन केल्या. मात्र मृत्यूपूर्वी त्यानं एकच इच्छा व्यक्त केली होती की मृत्यूनंतर माझ्या अस्थी भारतात आणाव्यात. पण ही इच्छा त्वरित पूर्ण होऊ शकली नाही. तब्बल 56 वर्षांनी ही इच्छा पूर्ण झाली आणि तीही एका नेत्याच्या संकल्पामुळं. आणि ती व्यक्ती म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. होय, नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य सैनिक श्यामकृष्ण वर्मा यांची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी स्मशानभूमी गाठली, तीही भारताची नाही तर विदेशातील. श्यामकुमार वर्मा यांच्या जयंतीदिनी मोदींनी स्वतः तो किस्सा सांगितला. याच पार्श्वभूमीवर आज आपण जाणून घेणार आहोत एका विशेष स्वातंत्र्यवीराची कहाणी, ज्यांचं नाव आहे श्यामजी कृष्ण वर्मा. त्यांच्या जीवनाचा प्रवास, त्यांच्या कार्याचा विस्तार, त्यांच्या अधुऱ्या इच्छेची गोष्ट आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी नरेंद्र मोदींनी केलेलं साहस, या सर्वांचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. कारण ही गोष्ट फक्त इतिहास सांगत नाही, तर आजही प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणेचा स्रोत आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहत आहे त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, श्यामजी कृष्ण वर्मा यांचा जन्म 4 ऑक्टोबर 1857 रोजी गुजरातच्या Kachchh जिल्ह्यातील Mandvi गावात झाला. ते फक्त विद्वान नव्हते, तर वकील, विचारक आणि स्वातंत्र्य संग्रामाचे अग्रगण्य क्रांतिकारी होते. त्यांच्या बुद्धी आणि दूरदृष्टीमुळे त्यांनी ब्रिटनमध्ये भारतीय युवकांना स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होण्याची प्रेरणा दिली. लंडनमध्ये त्यांनी Indian Home Rule Society, India House आणि the Indian sociologist या संस्थांची स्थापना करून भारतीय तरुणांना संघटित केलं. या संस्थांमुळे ब्रिटनमध्ये राहणाऱ्या भारतीय युवकांमध्ये देशभक्ती जागृत झाली आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्याला जागतिक पातळीवर पाठबळ मिळालं. श्यामजींच्या या कार्यामुळे भारतीय स्वातंत्र्य संग्रामात परदेशातूनही जबरदस्त योगदान मिळालं. अशा या थोर स्वातंत्र्यवीराचे 30 मार्च 1930 रोजी जिनेव्हा इथे त्यांचं निधन झालं. मात्र त्यांच्या मृत्यूपूर्वी त्यांनी एकच इच्छा व्यक्त केली होती की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांच्या अस्थी मातृभूमीत आणाव्यात. परंतु भारत स्वतंत्र झाला तरीही ही इच्छा 56 वर्षे पूर्ण होऊ शकली नाही, कारण त्यांचे परिश्रम आणि देशभक्तीला मान्यता देण्यासाठी आणि त्यांच्या इच्छेला मान्यता मिळवण्यासाठी योग्य वेळ येणं बाकी होतं. मात्र एक दिवस त्यांची अपूर्ण इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी अखेरीस एका नेत्यानं स्वतःवर घेतली. 2003 मध्ये गुजरातचे मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदी यांनी ठरवलं की श्यामजी कृष्ण वर्मा यांच्या इच्छेला साकार करणं गरजेचं आहे. त्यांनी थेट स्वित्झर्लंडमधील जिनेव्हा शहरात जाऊन सेंट जॉर्ज स्मशानभूमीत ठेवलेल्या अस्थी मिळवल्या. स्विस सरकारसोबत समन्वय साधून त्यांनी त्या अस्थी भारतात आणण्याची परवानगी मिळवली. मोदींच्या या निर्णयानं फक्त एका वीराची इच्छा पूर्ण झाली नाही, तर त्याने इतिहासात एक प्रेरणादायी अध्याय उभा केला. या कृतीमुळे देशभक्तीच्या मूल्यांना उजाळा मिळाला आणि आपल्या इतिहासातील एका विसरलेल्या वीराला न्याय मिळाला.
भारतात येताच मोदींनी त्या अस्थींसह Viranjali Yatra आयोजित केली. या यात्रेत अस्थींनी भरलेला कलश गुजरातच्या 17 जिल्ह्यातून प्रवास करत दक्षिण गुजरात, मध्य गुजरात, सौराष्ट्र आणि शेवटी Kachchh गेला. हजारो युवकांनी रस्त्यावर उभं राहून त्या वीराला श्रद्धांजली अर्पित केली. ही यात्रा केवळ एक श्रद्धांजली नव्हती, तर देशातील तरुणांना प्रेरणा देणारी यात्रा होती, ज्यातून त्यांनी देशभक्ती आणि इतिहासाचं महत्त्व जाणून घेतलं. शेवटी या अस्थी Mandvi गावातील वर्मा कुटुंबाला सुपूर्द करण्यात आल्या आणि या वीराची आठवण कायम ठेवण्यासाठी स्मारक उभारण्यात आलं. श्यामजी कृष्ण वर्मा हे केवळ क्रांतिकारी नव्हते, ते शिक्षक, मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान होते. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याला जागतिक पातळीवर पोहोचवलं आणि देशभक्तीचा संदेश परदेशातही पसरवला. त्यांच्या संस्थांमुळे भारतीय युवक संघटित झाले, स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला आणि इंग्लंडसह इतर देशांमध्ये भारतीय राष्ट्रवादी विचार पसरवले. त्यांच्या कार्यातून दिसतं की देशभक्ती ही केवळ शब्दात नाही, तर कृतीतून व्यक्त होते. अलीकडेच नरेंद्र मोदी यांनी या प्रसंगाची आठवण करून दिली आणि युवांना आवाहन केलं की श्यामजी कृष्ण वर्मा यांच्या कार्याचा अभ्यास करा, त्यांचा आदर करा आणि प्रेरणा घ्या. मोदींच्या या कृतीमुळे दिसून येतं की नेतृत्व केवळ भाषणात दिसत नाही, तर कृतीतून इतिहास बदलता येतो. एका नेत्यानं 56 वर्षानंतरही एका वीराची इच्छा पूर्ण करून देशभक्तीला आणि इतिहासाला मान दिला. ही गोष्ट आपल्याला सांगते की देशभक्ती आणि निष्ठा ही वय, वेळ किंवा परिस्थिती पाहत नाही. श्यामजी कृष्ण वर्मा यांच्या कार्यानं दाखवलं की देशासाठी केलेलं योगदान नेहमीच स्मरणात राहतं आणि मोदींच्या कार्यानं दाखवलं की योग्य संकल्प आणि नेतृत्वानं इतिहास बदलता येतो. ही केवळ एका स्वातंत्र्यवीराची कथा नाही, तर प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणास्त्रोत आहे. तर मंडळी, ही होती श्यामजी कृष्ण वर्मा आणि नरेंद्र मोदींची प्रेरणादायी कथा. एका वीराची अपूर्ण इच्छा आणि त्या इच्छेला पूर्ण करणाऱ्या नेत्याची आदर्श कृती. ही आपल्याला देशभक्ती, नेतृत्व आणि प्रेरणादायी कृती यांचा खरा अर्थ शिकवते. अशाच काही स्पेशल स्टोरीज घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.